Mauli chi krupa ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. सावळ्याची जणू सावली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की इकडे ही आपली सावली जी आहे ती इकडे कंपनीमध्ये आलेली असते. रोहिणी मॅम तिथे येतात. सावली तिला बोलते की मला तुझ्याशी बोलायचं आहे बरं का थोडंसं. रोहिणी असं पण सावली जेव्हा बोलत असते तेव्हा इकडे रोहिणी आणि बबलू यांची थोडी मजा चालू असते. तेव्हा इकडे सावली बोलते की नेमकं काय सुरू आहे. त्यावेळेस इकडे सावली बोलते की अगं माझ्यासाठी एक प्रेझेंटेशन बनवशील का. तेव्हा इकडे ही रोहिणी बोलते की कुणासाठी बनवायचं आहे मॅम. त्यावेळेस इकडे आता सावली जी आहे ती ह्या रोहिणीला अगदी कसं प्रेझेंटेशन बनवायचं ते सर्व सत्य सांगू लागते आणि ही रोहिणी जी आहे ती सर्व अगदी कान देऊन ऐकत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की तिलोत्तमा जी आहे ती इकडे आलेली असते. तेव्हा इकडे हे चंद्रकांत काकाही आलेले असतात. तर ही ऐश्वर्या जी आहे ती दोघांचंही स्वागत करते आणि बोलते की मॉम कसा झाला प्रवास. तर दोघं बोलतात की छान झालाय. तेवढ्यामध्ये इकडे ही तिलोत्तमा जी आहे ती बोलते की खरोखर इतका काही छान प्रवास झालाय. त्यानंतर इकडे ही ऐश्वर्या जी आहे ती ह्या तिलोत्तमाला बोलते की मॉम तुम्ही जेव्हा घरात नव्हत्या ना तेव्हा खूप मोठा प्रॉब्लेम झालाय बरं का. तेव्हा इकडे नील जो आहे तो बोलतो की मॉम तुला सांगतो मी सर्व सत्य घडलं ते, थोडासा आराम करा मग सांगतो मी. त्यावर तिलोत्तमा बोलते की नाही नाही मला सांगायलाच हवं नेमकं काय घडलं. इकडे तिलोत्तमा खूप आग्रह करत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आपल्या सावलीने एक रोहिणी मॅमला हाताशी धरून छान प्रेझेंटेशन बनवलेलं असतं आणि सावली अगदी त्या प्रेझेंटेशनचं जे काही मेन मॅनेजर असतात त्यांना सर्व सत्य सांगत असते, दाखवत असते लॅपटॉपवरती सर्व. त्यानंतर सावली बोलते की हे बघा सर, आमची माणसे खूप कंपनीशी जोडलेली आहेत आणि येथे प्रश्न गावकऱ्यांचा सुद्धा आहे. त्यांच्या गावची प्रगती, त्यांच्या मुलांची शिक्षण ह्या सर्व गोष्टीवर याचा परिणाम होऊ नये म्हणून मला इथे यावं लागलं. तुम्हाला ह्या बिझनेसमध्ये खूप मोठा अनुभव आहे आणि खरोखर तुम्ही हवा तोच निर्णय घेताल. तेव्हा इकडे सर बोलतात की ठीक आहे मी विचार करतो. आता इकडे सर जेव्हा असं बोलतात तेव्हा सावली तिथून जाते. दुसरीकडे आता मॅनेजर थोडासा विचार करू लागतात. तर पुढे असं बघायला मिळतं की इकडे ऐश्वर्या जी आहे ती रूममध्ये येते आणि रूममध्ये आल्यानंतर ती थोडीशी त्या रूममध्ये चक्करच मारत असते. तेवढ्यामध्ये ही सारंग आणि सावली तिथे येतात. तेव्हा इकडे लगेच ही ऐश्वर्या बोलते की काय मग मॉम आणि डॅड तिकडे आले होते हे तुम्हाला समजलं असेल ना. तेव्हा इकडे ऐश्वर्या बोलते की तुम्ही दोघं आले की मॉमनी मला तुम्हाला बोलवायचं सांगितलंय असं म्हणत तिकडे ऐश्वर्या लगेच या मॉमच्या रूममध्ये जाते. दुसरीकडे नील जो आहे तो पटकन सारंगजवळ येतो आणि बोलतो की सारंग हे बघ, डील जे आहे ते कॅन्सल झालंय आणि तुम्ही हे सर्व आईला काही सांगू नका, कारण ऐश्वर्याने सर्व काही सत्य आईला सांगितलंय असं पण नील जो आहे तो सारंगला सांगतो. तेव्हा इकडे सारंग सावलीला बोलतो की सावली तू एक शब्दसुद्धा बोलायचा नाही. तेवढ्यात तिलोत्तमा तिथे येते. तिलोत्तमा लगेच बोलते की अगं चूक तुझी नाही झाली तर चूक माझी झाली, कारण मी तुझ्यावर विश्वास ठेवला. घरातील सुद्धा सर्वांचा तुझ्यावरच विश्वास आहे मग मी एक वेळ असा विचार केला की आपण सुद्धा या मुलीवर विश्वास ठेवावा आणि हीच माझी खूप मोठी एक चूक ठरली. तुझा एक गुण माझ्या सारंगने बघितला, कारण कंपनीची जबाबदारी जी आहे ती सर्व तू पेलू शकतील म्हणून त्यांनी ही जबाबदारी तुझ्यावर सोपवली. तेवढ्यात ऐश्वर्या बोलते की या मुलीमुळे सर्व काही घडलं, या मुलीचं सर्व काही सारंग ऐकतो, सारंग सावलीला मुठीमध्ये ठेवतो, सावली सारंगला मुठीमध्ये ठेवते. तेव्हा तिलोत्तमा बोलते की शांत बस, मी तुला काय सांगितलं, मी बोलते ना सावलीशी, तू अजिबात बोलायचं नाही, असं पण इकडे तिलोत्तमा बोलत असते. तेवढ्यामध्ये रोहिणी मॅम ज्या आहेत त्या येतात आणि बोलतात की अहो सावली मॅमने तर कमालच केली, आपलं डील फायनल झालंय, जे कॅन्सल झालं होतं ते आपल्याला नवीन डील पाठवलंय त्यांनी, असंही रोहिणी हसतच सांगते. अहो ह्या डीलमुळे आपल्या या कंपनीला महिन्याला पंधरा लाख रुपयाचा नफा होणार आहे, असं जेव्हा ही रोहिणी मॅम सांगते तेव्हा सर्वांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद निर्माण होतो. फक्त ऐश्वर्याचा चेहरा बघण्यासारखा असतो. आता इकडे ही रोहिणी बोलते की हे सर्व सावलीमुळे झालं, सावलीने उत्तम प्रेझेंटेशन दिलं म्हणून हे सर्व झालं. तेव्हा सावली बोलते की नाही नाही, मी हे सर्व एकटीने नाही केलं, मला हे प्रेझेंटेशन कसं बनवायचं होतं हे पण माहीत नव्हतं, परंतु किरणनी मला सांगितलं, असं पण इकडे ही बोलत असते. त्यानंतर इकडे किरण बोलते की हा सर्व सावलीच्या मनाचा मोठेपणा आहे, त्यांनी मला सांगितलं तसंच मी अगदी सर्व प्रेझेंटेशन बनवलं, असं पण किरण बोलत असते. तेव्हा सावली बोलते की अगं नेमकं असं काय सांगितलं तू त्यांना की सर पुन्हा द्यायला हे प्रेझेंटेशन तयार झाले. तेव्हा ही किरण बोलते की अहो ऑर्डर वाढवून आपल्याला पाच लाख रुपयांचं प्रॉफिटसुद्धा वाढवून दिलं आहे त्यांनी, असं पण किरण बोलत असते. नंतर नीलसुद्धा सावलीला विचारतो की सावली नेमकं असं काय सांगितलं तू. आता तिलोत्तमासुद्धा सावलीकडे खूप खुश होऊन बघत असते. त्यानंतर इकडे सारंग बोलतो की वेळ आल्यावर आपल्याला सर्व काही सत्य खरोखर सावलीमुळेच कळलं. सावली बोलते की आपली कंपनी जी आहे ती चांगलं उत्पन्न काढते, त्यामुळे ते आपल्याबरोबर करार करणार आहे आपल्या कंपनीसोबत. बाकीच्या कंपन्यांना जे जमलं नाही ते आपण केलं, हे मी त्यांना दाखवून दिलं. आपण ज्या गावातून कच्चा माल घेतो त्यांच्या विकासासाठी आपण सर्व काही करतो, असं पण सावली त्यांना सर्व सत्य सांगू लागते. सर्वजण ऐकत असतात. सावली इकडे येतात तेव्हा सारंग सावलीचं खूप कौतुक करत असतो. ग माझी वाघीण जी आहे ना, वाघीण शिकार करते, माझी वाघीण जी आहे ती एक पावली मागं आली की पुन्हा ती अगदी छान प्रकारे लढते, असं पण इकडे सारंग बोलत असतो. त्यावेळेस इकडे सावली जी आहे ती बोलते की गप्प बसा. आता इकडे सारंग बोलतो की गप्प बसा, असं म्हणत सावली लाजते आणि लगेच निघून जाते. तर इकडे ही तारा जी आहे तारा सावलीला बोलते की सावली तुझं काय चाललंय सावली. तेव्हा इकडे सावली आता इकडे ताराजवळ येते. इकडे ही तारा बोलते की अगं मम्माचा कॉल आला होता, ह्याच घरात आपल्याला रियाज करायला लावलाय, आपल्याला रियाज जो आहे तो तर करावाच लागेल, असंही तारा जी आहे ती आपल्या ह्या सावलीला सांगत असते. त्यानंतर सावली बोलते की मला गाताना जर कुणी बघितलं तर काय होईल, असं पण सावली बोलत असते. नंतर इकडे ऐश्वर्या आणि इकडे सारंग बोलत असतात. त्यानंतर सारंग ऐश्वर्याला बोलतो की तुला काय गरज होती सावलीला बोलायची, आज तू जे काही खालच्या पातळीवरती जाऊन वागली ना फार चुकीचं वागली बरं का, असं पण सारंग बोलत असतो. मी तुला स्पष्ट विचारतो, सावली प्रगती करते, तू तिला खूप त्रास देते, असं पण इकडे सारंग या ऐश्वर्याला बोलत असतो. ऐश्वर्यावर खूप चिडलेला असतो. इकडे ही सावली जी आहे ती ताराशी बोलत असते. त्यानंतर इकडे सोहम जो आहे तो रूममध्ये येतो तर सावली आणि तारा ज्या आहेत त्या रियाज करण्यासाठी रूममध्ये बसलेल्या असतात. तेव्हा इकडे तारा बोलते की सोहम जा ना तू पटकन. तेव्हा इकडे सोहम बोलतो की मला गाणं ऐकायचं आहे तारा तुझं, गा बरं पटकन. तेव्हा सावली जी आहे ती बोलते की भाऊजी तुम्ही चहा घेणार आहे का? तेव्हा सोहम बोलतो की हो चहा चालेल मला. त्यावेळेस इकडे सावली बोलते की तारा मॅडम मी किचनमध्ये चहा बनवून ठेवला आहे, सोहम भाऊजींसाठी तुम्ही घेऊन येता का? तेव्हा तारा बोलते की नाही नाही मी नाही जाणार. तेव्हा सावली बोलते की अहो चहा हवाय सोहम भाऊजींना, असं पण सावली जेव्हा बोलते तेव्हा तारा बोलते की ठीक आहे आणते मी चहा, असं म्हणत ती लगेच चहा आणण्यासाठी जाते. इकडे सोहम जो आहे तो सावलीकडे बघत असतो. तारा लगेच दरवाजा उघडून चहा आणण्यासाठी जाते. त्यानंतर सावलीची आई ती थोडीशी डोळे झाकून घेते. तर मित्रांनो नेमका आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.